निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. भाजप खासदार तथा माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आज sindhudurg जिल्ह्यातील पूरस्थितीचा आढावा घेतला. महामार्गालगत असलेल्या ओरोस ख्रिश्चनवाडीतील लोकांना भेटून पूरबाधित भागाची पाहणी केली. तसेच निवासी जिल्हाधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यांची बैठक घेऊन जिल्ह्यातील पूरस्थिती, आरोग्य, कृषी, वीज स्थितीची माहिती घेतली. तसेच नुकसान झालेल्या शेतीचे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले. जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याची भरपाई मी व पालकमंत्री रवींद्र चव्हाण शासनाकडून मिळवून देऊ. कोकणातील घरे वेगळी असतात, त्यानुसार त्यांना लाभ देण्याचा प्रयत्न करणार आहोत, असे खासदार नारायण राणे यांनी जिल्हा प्रशासन आढावा बैठकीनंतर बोलताना सांगितले. तसेच बाधित कुटुंबियांना अन्न, औषधे, निवारा कमी पडू देऊ नका, शासनाकडून तात्काळ मदत करा, अशा सूचना आपण प्रशासनाला केल्याचे सुद्धा यावेळी खासदार राणे यांनी सांगितले.
मुसळधार पाऊस कोकणात सुरू आहे. काल तर जवळपास दोनशे सत्तर मिलीपर्यंत पाऊस पडलेला आहे. हे काय ह्याच वर्षी घडतं असं नाही, दरवर्षी असा पाऊस पडतो. आपल्या जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्गात साडेपाच हजार मिलीमीटर पाऊस पडतो. आता हा पडल्यानंतर काही भागामध्ये पाणी घुसतं, तसं काही भागात पाणी घरात गेलं, घरातलं सर्व साहित्य पाण्याखाली आलं, नुकसान झालेलं आहे. त्यांना तिथे राहणं शक्य नव्हतं, त्यांना स्थलांतर केलेलं आहे, सुरक्षित जागी केलेलं आहे, त्यांना ठेवलेलं आहे आणि तिथे त्यांना जेवणाची अन्न व्यवस्था सरकारने केलेली आहे. तिथे स्वतः निलेशही स्वतः पाहतोय आणि व्यवस्था करतोय. मला एवढं म्हणायचं आहे की यामध्ये तुम्ही पण सहकार्य करा. वास्तव आहे ना, त्या लोकां म्हणजे लोकांपर्यंत जाऊ दे. काही सरकार विरुद्ध सारखंच गैरसमज अधिकार असं नको. सर्व अधिकाऱ्यांनी पण त्या ठिकाणी गेले, त्यांना स्थलांतर केलं, जेवणाची सगळी व्यवस्था पाहिली, मी आता सर्व पाहिलेली आहे. आणि त्यामुळे त्यांचं पुढचं म्हणजे त्यांचं नुकसान भरपाई असेल का ते सरकार त्याचा विचार करेल. मी पालकमंत्री रवींद्र चव्हाण आम्ही सरकारला त्यासंबंधी प्रस्ताव देऊ. घरांची नुकसान झाली आहे तर कोकणाच्या घराप्रमाणे नुकसान भरपाई मिळावी ही मी मागणी त्या ठिकाणी करेन. कोणाचंही नुकसान घरातलं धान्याचं झालेलं वगैरे असेल त्याचीही भरपाईचं हे करू. पण आत्ता जे घराबाहेर आहेत त्यांची काळजी घेणं आणि पूर्ववत झाल्यानंतर त्यांना बरी घरी सुरक्षित सोडणं हे काम आहे, हे आम्ही करत आहोत. या यासाठी आपलं काय मार्गदर्शन असते, सूचना असेल जरूर करा, टीका सोडून काय करा.
दादा, जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूर परिस्थिती आजही आहे. बांद्यात एनडीआरएफची टीम आता गेलेली आहे, तर त्यांना किंवा इतर ठिकाणी काय मदत कार्य केलं जातं?
मी जिथे शक्य आहे तेवढ्या ठिकाणी पोचणार. अजून दोन दिवस आहे, आजचा सोडून पोचणार. शिल्लक राहिलो असेल तर आमची टीम मी पाठवणार, पण कोणालाही मदत मिळाली नाही, गैरसोय झाली अशी संधी मी कोणाला देणार नाही.
दादा, तुम्ही आढावा घेतला, एकूण जिल्ह्यामध्ये किती लोकांना स्थलांतरित करण्यात आलं आतापर्यंत?
नाही, ती संख्या माझ्याकडे नाही. स्थलांतरित संख्या आहे का?
आहे सर, आहे. अ, चा- साधारणतः चारशे लोक आहेत सर आता या तालुक्यात.
चारशे पर्यंत साधारण लोकांना स्थलांतरित केलेलं आहे. का पाणी होत एवढा खर्च केल्यानंतर असं घडू नये ना.
सर. हो सर, yes sir.
ताबडतोब हे कळवा, त्यांचे लोक आले, कलेक्टर मलाही कळवा, मी त्यावेळेला येईन.
Yes sir. Sir sir.
दुसरा असा कुठला जिल्ह्यामध्ये स्पॉट हे असं पावसाने लोकांचं जीवन हे झालं असं?
अ, सर अ, प्रत्येक तालुक्याने सर आपण काढले अ, तर थोडंसं काल जरा जास्त सर कुडाळमध्येच होते.
हा,
कुडाळ शहरामधलं आंबेडकर नगर होतं, पण तात्काळ तहसीलदार गेले, त्यांनी स्थलांतरण केलं सर. आणि तर अ, सर तिथे एकवीस घरं होती ती आणि पाणी रस्त्यावर पंचायत समितीचे गुलमोहर रस्ता तिथे सर भरलं होतं, त्यांनी शिफ्ट केलं त्यांना.
किती घर आहे?
त्याच्यानंतर पावशीला सर झालं होतं, अ, काही काळ सर आपला हायवे बंद राहिला आपण म्हटलं सर तसं. मग तिथे स्थलांतरांचं त्यांना सांगितलं, पण लोक शिफ्ट नाही झाले आज तिथं. त्याच्यामुळे sir N D R F team sir तिथेच ठेवलेली आहे. नंतर आज सर सर कारण जीवित yes sir.
सीट जरूर करा. ज्या जीविताला धोका धोका असेल स्थलांतर जिथे करा तिथे साधारण जमीन तेवढी व्यवस्था करा.
Sir. Yes sir, yes.
जेवण वगैरे, लहान मुलं, आजारपण याच्यावर लक्ष ठेवा.
हो sir sir. Yes sir.
कोण आजारी असेल आपल्याला कळवा, डॉक्टरांना येऊन त्यांना ते कोणी सांगतं सगळीकडे तापाची बाई आहे, ताबडतोब हॉस्पिटलला ऍडमिट करायची ना, वाट कसली पाहता.
तपासणी. Yes sir.
तर अशी ज्या व्यवस्था तुम्ही पहा.
Yes, zero nine. Yes
आता ही अशी घटना घडते आपली खरी सेवा लोकांना दिसते, ती चांगल्या प्रकारे वाया व्हायला पाहिजे.
yes sir. पातळीपर्यंत आल्या आणि आता फक्त दोनच नद्या सर आपल्या इशारा पातळीच्या वर आहेत, तेरेखोलचा आणि कर्लीचा. पण सिच्युएशन सर कंट्रोलमध्ये आहे. काल सर आपल्या पूर्ण जिल्ह्याचा दोनशे तीस ॲव्हरेज पाऊस झाला, दोनशे सत्तर सावंतवाडीला सर झाला सकाळी दहा ते आज सकाळी दहा वाजेपर्यंत. आणि एक सर आहे, हो सर आहे, हो सर.
आपल्या जिल्ह्यात क्षमता आहे निचरा व्हायची, मला माहिती आहे ना.
आणि साडेपाच हजार सर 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 फक्त सर तो काल एका स्पॅन मध्ये पडला तेवढाच झाला.
एकूण पाऊस साडेपाच हजार मिलीमीटर पडतो आपल्या जिल्ह्यात. आणि पडला आणि ठराविक ठिकाणी आला तो, ते कधी वरूनच येताना पाणी डायव्हर्ट होतं येतं, त्यामुळे नवीन नवीन ठिकाणी तो प्रसंग घडतात.
येस, ठराविक ठिकाणीच पडला तसा I M D sir sir yes sir
पण आपली यंत्रणा तयार असते.
आणि येस सर, हो सर, हो सर. म्हणजे लोकेशन्स आपण म्हटलंय सर आयडेंटिफाय, तिथे सर यंत्रणा आहे.
होय,
येस सर
तर ते रेस्क्यू तुकड्या आहेत ना, ते वाढवल्या पाहिजे.
सर
जे रेस्क्यू समजा तुम्ही कुडाळला, तुम्ही आमरडला पाठवलं, त्याच रेस्क्यू टीमला एनडीआरएफ त्यांचं काम करते, पण ज्या आपण प्रायव्हेट तुकड्या ज्या काय आपण higher केल्या आहेत, ते तुम्ही आमरडवरून जर त्याला मालवणला पाठवायचं तर तीच तुकडी जाते.
हो हो सर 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 स्थानिक आपल्या ज्या आहेत N G O. Yes sir.
आता किती वेळ जाणार त्याच्यामध्ये? तर रेस्क्यू तुकड्या जेवढ्या आहेत तेवढ्या तुम्ही वाढवून घ्या.
त्या त्या तालुक्यांमध्ये yes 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 yes
पाहिजे तर गोव्यातून मागवा किंवा जिथून तुम्हाला शक्य असेल, Kolhapur असेल, पण त्या रेस्क्यू तुकड्या तुम्हाला वाढवल्या पाहिजे.
yes yes हो हो.
नाही जे काय नुकसान झालं त्याची नोंद नाही, असं पुढे होता का मग?
नाही सर, दोन्ही प्रकारचे म्हणजे आपले घरगोटे त्याचेही झाले आणि कृषीचे पण जे पाणी शेत शेती जी पाण्याखाली गेलेली त्याचे पण सर सुरू झाले. आणि आता थोडासा सर एक जानेवारी चोवीसच्या प्रमाणे सर वाढ पण झालेली आहे. शासनाने जी वाढ केलेली आहे तीन हेक्टर पर्यंत सर म्हटलेलं आहे, त्यांनी कशाप्रमाणे सर मिळेल सर, तो एक सर चांगला आहे.
हम्म उत्पन्न वाढावं म्हणून शेतकऱ्यांचा पर कॅपिटा इन्कम, एक तर बियाणात बदल किंवा नवीन काही जिल्ह्यात अशी उत्पादनाची काही फळं आहेत, काय अमुक आहेत, ती काय इंट्रोड्यूस कधीतरी करा ना.
सर पिकामध्ये.
एक एक वर्षी नवीन नवीन करा, दोन दोन चार चार पिकं कृषी विद्यापीठ मागून घ्या.
येस. हो. येस.
बरेच जॅकफ्रूट बिकफ्रूट आता अनेक जिल्ह्यामध्ये बाजारात यायला लागले आपल्याकडे.
हो.
आपल्याकडे जसं क्लायमेट आहे, पाणी आहे, बघा ना, फ्रूटवर भर द्या.
हो. येस. तर सर, हां, प्रयोग सर केला आहे आता जॅकफ्रूटचे एक वीस वीस वगैरे व्हरायटी लावलेली आहे. आता ते आपल्याला पुढच्या वर्षी बघता येईल.
मला प्रयोग ते तुम्ही करा, एका व्यक्ती लोकांमध्ये जाऊ दे.
Yes sir. Yes sir.
ते असं असेल तर पुढे मला दाखवा, मी पाहिले, मला इंटरेस्ट आहे त्याच्यात.
Sir. Yes sir.
उत्पादन वाढलं पाहिजे शेतकऱ्यांचं,
Sir.
कमी जागेत जास्त उत्पन्न, हा फॉर्म्युलासाठी अभ्यास करा.
Yes sir.
लागलं तर मला बोलवा, मी मदत करू तुम्हाला.